20 रुपयाला वेणी आहे. एकदम अशा गावठी मिरच्या त्या. कसे आहे ताई वाटा? 120 रुपये किलो. 120 रुपये किलो.
चांगले फुलं आवडतात लोकांना.
100 वाले. हार कितीला हा? अच्छा, हे पण 60 रुपयाला बंडल आहे. 20 रुपये. आणि दुर्वा?
कशा आहे का मग?
आणि पानं कशी आहेत? अच्छा, हे 50 रुपये पाव. हे पाकळ्या कशा आहेत? 20 रुपयाला आहे. 100 यार कितीला आहेत? 20 रुपये, 50ला दोन. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना स्टेशनच्या बाहेरच आहे ना फुल मार्केट लागतो, कारण की आता आहे ना सोमवारपासून आहे ना गट बसतात आहे. तर आता आपण आहे ना फुलांचा भाव बघणार आहे, काय ते वेणीचा भाव बघणार आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे आपण फुल मार्केट बघतोय. हे बघा, या गल्लीमध्ये हा पूर्ण फुल मार्केट आहे. हा स्टेशन रोड आहे. इथून आहे ना सरळ जर गेलात ना तर ठाणे स्टेशन येतं आणि जसं तुम्ही हे बघा या गल्लीतनं आतमध्ये जातात ना तर फुल मार्केट चालू होतो. तो डायरेक्ट तो दत्त मंदिरपर्यंत या. हे असं आहे बघा, बायका बसलेल्या असतात इकडे. आणि इकडे ना भाज्याही मिळतात हा यांच्याकडे, म्हणजे गावठी मिरच्या बोला किंवा भेंडी बोला, कारले बोला, तर आपण सगळं काही ते कव्हर करणार आहे बघा. आणि सकाळी मला वाटतं 4ला का काहीतरी बसतात, 4-5ला. आणि आता वाजले बघा दुपारचे बघा 2:30 वाजलेले आहेत. ते अजून आहेत हा. आणि कारण की मी जो व्हिडिओ शूट केला आहे ना सकाळी 10:30ला शूट केलेला आहे आणि आता थोडं स्टार्टिंगचं दाखवतोय. तर स्टार्टिंगचं हे बघा 2:30 वाजले तरी अजूनही बसलेले आहेत. म्हणजे आपल्याला एक अंदाजा आलाय की किती वाजेपर्यंत बसलेले असतात. आपण आता तिकडून सुरुवात करणार आहे. आपण स्टॉल कव्हर करतोय, मनीष फ्लावर्स म्हणून आहे. आता आपण बघूया. दादा, हे पिवळे कसे आहेत? पिवळे झेंडू
पुढे 120 रुपये किलो आहे.
120 रुपये किलो. आणि हे 120 रुपये किलो.
तो पण 120. तिकडे 200 रुपये किलो आहे.
हे काय?
200 रुपये किलो आहे सगळे.
अच्छा, 200 रुपये किलो.
बोला भाऊ, सगळे 60 रुपये पाव आहे मिक्स.
अच्छा, हे पण 60 रुपये पाव. ओके, हे कितीला आहे?
हा 300 रुपये किलो आहे.
अच्छा, 300 रुपये किलो.
हा पण 300 रुपये किलो आहे.
हा पण 300 रुपये. पण फुल मोठे मोठे आहेत हा.
चांगले फुलं आवडतात लोकांना.
हा, क्वालिटी चांगली आहे. हे
तो पण आहे दादा, तो स्वस्त आहे, 120 किलो आहे.
अच्छा, 120 रुपये किलो.
तो 240 रुपये किलो आहे.
हा 240 रुपये किलो.
तो पण 240 आहे.
एक हे बघा फुल बघा कसे मोठे मोठे आहेत आणि छान एकदम. आपण 240 रुपये किलो आहे. त्याच्यामध्ये हार बघूया, हार कसे असतात?
हा दादा 50, 60, 100, 80.
अच्छा, 50, 60, 100, 80. हा कितीला आहे? हा छान आहे, 80 रुपयाला आहे.
80 रुपये आहे.
आणि हे 100 वाले आहेत.
ते 100 वाले आहे.
आणि मोठी साईज 300 रुपयाला. हे बघा, ती मोठी साईज आहे ना 300 रुपयाला. किती फुटाचा हार आहे तो मोठा? 3 फूट आहे ना.
अजून काय तुझ्याकडे फुलांमध्ये? एवढंच आहे.
सगळे एवढी व्हरायटी आहे.
अच्छा, ही व्हरायटी आहे का सगळी? आणि मिक्स घेतलं तर कसं असतं?
60 रुपये पाव किलो, 240 रुपये किलो.
60 रुपये पाव किलो. अच्छा, मिक्स पण देतो ना. हे बघा, 240 रुपये किलोने मिक्स पण घेऊ शकतो आणि 60 रुपये पाव पण आहे.
मावशी बोला. 30 पाव आहे, 120 किलो.
चल चल, thank you. हा, हे बघा, या आता आपण ना असं फिरूया थोडं मार्केट. या दादाकडे हे बघा, इकडे गर्दी बघू शकतो. आता सकाळी आहे ना, मला वाटतं किती, हा हे बघा 10:30 झालेले आहेत. हा 10:30 झालेले आहे आणि आपण 10:30ला शूट करतोय. हे बघा, हे दुसरं दुकान आहे, याच्याकडे बघूया आपण. हे कसं आहे दादा?
60 रुपये पाव.
अच्छा, हे 60 रुपये पाव. आणि हे तुझ्याकडे कितीला आहे? अच्छा, 60 रुपये पाव. आणि हे सफेद, हे पण 60 रुपये पाव. हार बघूया आपण. दादा हार कितीला हा? 350 रुपये. 3 फुटाचा हार आहे हा. आणि हार चांगला भरलेला आहे, मस्त. आणि गुलाब कसे आहेत?
गुलाब 60 पाव,
60 रुपये पाव. आणि हे कसे आहेत आपल्याकडे?
60 पाव.
अच्छा, हे पण 60 रुपये पाव. हे बघा, इकडे फुल मार्केट आहे. पण आपण ना इकडे पण थोडं थोडं काहीतरी वेगवेगळं बघूया. आता हे समोर आहे बघा, हे समोर कसं आहे दादा? कमळ कसं आहे?
कमल 20 रुपये है, 20 का एक है.
कितीला? अच्छा, 20 रुपयाला एक. आणि
150 रुपये बंडल है.
किती रुपयाला बंडल आहे? 50 रुपयाला आहे. तुळशीचं बंडल आहे. आणि दुर्वा 10 रुपयाला आहे. आणि बेलाची पानं ते पण 10 रुपयाला घेऊ शकतो आपण. अच्छा, ते 10-10ला पॅकेट बांधलेले आहेत ते. हे गुलाबचा कसा बंडल आहे? 80 रुपयाला. किती येतात 80 मध्ये? 20. ह्याच्याकडे बघ, गुलाब कसे आहेत? 80 रुपये पाव. आणि हार कसा आहे हा?
100 रुपये.
100 रुपये. आणि हे कसे आहेत? अच्छा, 80 पाव. हे पण सेम 80 पाव.
वो तो काम पे आता है.
आणि हे ऑरेंज
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. हे बघ, ह्याच्याकडे पण एक थोडं वेगळे आहे. हे बघ या दादा, हे कसे आहेत आपल्याकडे?
50 रुपये पाव.
अच्छा, हे 50 रुपये पाव आहे.
हा बघा हार मस्त आहे हा. दादा हारचा काय प्राइस आहे यार? हे प्राइस काय आहे याची? 100 रुपये. अच्छा बघा 100 रुपयाला हा. आणि इकडे कसे आहे पाव किलो? 60 रुपये. ही बघा ही गल्ली आहे. हे काय दादा? माका कितीला आहे ते? 20 रुपये. आणि दुर्वा 10 रुपये. आणि आंब्याची पानं? अच्छा 20 रुपयाला आहे बघा जोडी आहे. आणि तुळस 50 रुपये. आणि केळीची पान कसं आहे? कितीला? अच्छा 20 रुपयाला एक पान.
कैसा आहे ये? कसं आहे कमळ? कुठे गेले कमळ? कसं आहे मग?
कुठे गेला? छान आहे हा कमळ. बाबा
10 रुपयाला.
अच्छा 10 रुपयाला आहे.
फुलवून कसं आम्हाला फुलायचं जमेल का?
नाही, ते आपोआप खुलतात सकाळी आणि संध्याकाळी.
ह्या मिरच्या आहे ना मला खूप आवडतात. बायको आहे ना येत आहे ना,
एक्सक्यूज मी.
हे बघा बायको आहे ना येत आहे ना ठेचा आहे ना खूप मस्त बनवते. एकदम अशा गावठी मिरच्या त्या. कशा आहे ताई वाटा? 50 रुपये. छान मिरच्या आहेत त्या, मस्त लागतात त्याचा ठेचा म्हणजे एकदम जबरदस्त. कसं आहे चापायचा पॅकेट? 30 रुपये. 30ला किती आहेत? अच्छा 8-10 असतील. आणि पानं कशी आहेत? पानं 20 रुपये.
60 रुपये.
20 रुपयाला किती आहेत? 25.
आता किती? 60 रुपये बोलते.
कितीला दिले दादा हे? हा दादा हे कितीला दिले? 220. 220 रुपयाला किती आहेत?
हे 12 आहेत.
12 आहेत काय? 220 रुपयाला 12. हे कसे आहेत दादा पाव? अच्छा हे 50 रुपये पाव. हो काका
हॅलो,
भरपूर फुलं आहेत. हे कसे आहेत रे बाबा इकडे?
ये 60 रुपये पाव है.
60 रुपये पाव. हा बघा फुल मार्केट बघा कसा भरलाय बघा एकदम जबरदस्त. आणि आज शनिवार आहे, शनिवारी मी शूट करतोय सकाळी, शक्यतो मी आजच अपलोड करेल किंवा उद्या, पण मी आजच करेल कारण की आता परवा घट बसतात आहे, तर त्यामुळे मी आजच करेल हा अपलोड. दादा या पाकळ्या कशा आहेत?
भाकरी 40 पाव है.
40 रुपये पाव. आणि दादा वेणी?
ये 30 रुपये का.
अच्छा वेणी 30 रुपयाला आहे. आणि चापा कसा आहे?
चापा 20.
20 रुपये.
कैसे है भाऊ?
बायका बसतात ना तिकडे 20-20 रुपयाने.
हा कमळ कसं आहे?
30 रुपये.
30 रुपये.
100 झाले.
अच्छा, 30 रुपये. हे डेकोरेशनसाठी फुल आहेत हा. आणि हे बघा हार, बघा हार सुंदर आहे, 3 फुटाचा हार आहे, छान वाटतोय. हा हार कितीला आहे दादा? हा दादा हार कितीला आहे हा? अच्छा, 300ला एक आहे. तोच प्राइस आहे, 300 350 आणि कमी करतील ते. अच्छा, ते ताई बोलत होत्या की वेणी पुढे आहे ना जे बसतात ना बायका ते 20-20 रुपयाला देतात, हे 30 रुपये.
5 टोला मांगता है। 5 ले लो ना, लातो मैं देता हूँ ना। 5 ये 5 लो।
दादा कितीला आहेत? हा दादा हे कितीला आहेत?
20 रुपये।
20 रुपये. आणि हे दादा
120 का।
120 रुपयाला आहे. 120ला किती आहेत दादा हे?
6 6।
6 आहेत काय? आणि वेणी कितीला आपल्याकडे?
30 रुपया।
30 रुपये. आणि केळीची पानं?
10 रुपये है।
10 रुपयाला एक. आणि हे कसे आहे ते पॅकेट?
ये 30 रुपये।
अच्छा, हे पण 30 रुपये. आणि पानं
वो पाना 30 का है।
30ला किती येतात हे?
25।
25.
बोलना तिथे गेला पाहिजे.
चला आज जाऊ.
50 का आधा 100 रुपये किलो.
कसे येते?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव. आणि हे सफेद?
सब 60 रुपये पाव है.
अच्छा, सगळे 60 रुपये पाव आहेत. हे पण 60 रुपये पाव आहेत, ते सफेद पण सगळे 60 रुपये पाव आहेत. इकडे बघा हाराचं आहे, हार बघूया आपण, छोटा हार किंवा मोठा हार कितीला आहे? दादा हे छोटे हार कितीला आहेत? हा दादा छोटे हार कितीला आहेत?
50 रुपये.
50 रुपये. आणि मोठे?
120 ते 150.
अच्छा, 120 150. आणि हा तो वाला, हा मोठा वाला? अच्छा, तो 150. सुंदर आहेत ना, छान आहेत. हा दादा हे कितीला आहेत? हे 100 रुपये पाव. छान. आणि गुलाब 80 रुपये पाव. हे काय होलसेल आहे काय? कितीला आहे? कितीला आहे बाबा?
80 रुपये किलो. 80.
अच्छा, 80 रुपये किलो. फुल बघा काय जबरदस्त आहे, 80 रुपये किलो. आणि हे पिवळे? अच्छा, सेम 100 रुपये. अच्छा, हे पण 80 रुपये किलो. आणि हे कसे आहेत? 50 रुपये पाव. आणि हे? अच्छा, हे 50 रुपये पाव आहेत, हे पण 50 पाव, हे पिवळे पण 50 रुपये पाव आहेत. पण एकदम फुलं आहेत ना, खूप सुंदर असे छान आहे बघा, फ्रेश.
50 रुपये पाव, 80 रुपये. हे बघा इकडे, हे बघा हे दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिरला ना इकडे लाईनीत बसतात. हा हे बघा हा मार्केट पूर्ण. हे 20-20 रुपयाला वेणी देतात, म्हणजे स्वस्त आणि मस्त. आपण तरी एकदा आहे ना प्राइस बघूया. हा बघा सुंदर आहे ना, छान आहे. कशी आहे ही वेणी?
80.
अच्छा ही 80 रुपयाला आहे. आणि हे
ते 30ला आहे, 50ला 2.
अच्छा 30 रुपये, 50ला 2. आणि माती कसं आहे? 10 रुपयाला. अच्छा 10 रुपयाला एक डब्बा ना. कशी आहे ताई वेणी?
30ला 50 2.
अच्छा 30 रुपये, 50ला 2. हे बघा लाईनीत असे बसलेले आहेत. हा हे दत्त मंदिर आहे.
250.
कुठे जाऊया आपण? लिंबाची पानं आहेत, आंब्याची पानं आहेत, बेलाची पानं आहे.
चांगली दे ना मला, हे मला पण बघू ना.
रिक्षा बघूया इकडे.
किती रुपयाला आहे?
30 30.
30 रुपयाला.
गैस सिलेंडर की बुकिंग करनी होगी. हाँ,
हा मार्केट हे बघा इकडे, इकडे बघूया आपण.
कितीला जास्वंद?
100 रुपये.
आता
50
100 रुपयाला किती आहे? 50 फुलं आहे जास्वंदाची.
पूरा पॉकेट आएगा 100 रुपये का.
अच्छा पूर्ण पॉकेट आहे ना 100ला. किती येतात पण याच्यात फुलं?
ए कितना रहा 100 पीस.
किती? 100 पीस.
हाँ,
आणि चापा कसा आहे?
तो 50 का 3, 20 का 1,
20 रुपयाला एक, 50ला 3.
50 ला 3, 300 रुपये.
आणि 300 रुपयाला किती?
12 एक दर्जन
12 पीस. आणि हे कसे येतात?
40 रुपये, 40 रुपये बंडल.
40ला पूर्ण आहे ना हे बंडल? किती आहे?
10 पीस
10 पीस. आणि ते गुलाबचं पॅकेट ते 80 रुपये.
80 रुपये.
मार्केट इथं संपला ना आता. हा मार्केट एवढाच आहे ना फुल मार्केट. म्हणजे 50ला आपण जसा भाव करू तसे वेणी आहेत. हे बघा मार्केट तर पाहिले आता हे. त्या साईडला पण या, त्या साईडला एक बघूया आपण.
हो, शनी मंदिर आहे इकडे. शनी मंदिरच्या समोर पण थोडासा आपण प्राइस बघूया काय आहे. पण सगळीकडे सेमच असतात. कसे दादा हे?
50 पाव, 50 पाव.
50 पाव. अच्छा, हे पण 50 पाव, पिवळे पण 50 पाव, हे पण 50 पाव. हार बघा दादा, हार कितीला हा मोठा?
300 रुपये.
300 रुपये. अच्छा, तेच प्राइस आहे, 300, 350, 250. बरोबर. हे शनी मंदिर आहे. जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनी महाराज. बरोबर. इकडे पण आहे मार्केट, पण एवढा नाही, कमी आहे. आहे म्हणजे कसे आहेत हे?
ये खाण्याला आहे.
कसे आहेत बाबा? 80 रुपये.
हा.
80 रुपये काय किलो?
काय?
अच्छा, 80 रुपये किलो. छान. चला नंतर आता परत एकदा बघूया आपण पुढे. ते वेणी आहे बघा, वेणी बघूया इकडे. ते बरोबर शनी मंदिरच्या समोर आहे. हा. बघूया प्राइस काढून कितीला आहे. कसे आहेत आई वेणी? अच्छा, 20 रुपये आहे बघा, यांच्याकडे 20 रुपयाला वेणी आहे. तुम्ही रोज बसतात का शनी मंदिरच्या समोर? अच्छा, हे रोज बसतात हा शनी मंदिरच्या समोर, फक्त 20 रुपयाला वेणी आहे. इकडे केळीची पानं आहेत. केळीची पानं कशी आहेत बाबा? 10 रुपयाला एक, 20 रुपयाला 3. अच्छा, हे बघा 20 रुपयाला 3. आणि मोठी पानं आहेत हा चांगली. 10ला एक, 20ला 3. आणि धाग्याचा बंडल कितीला आहे? अच्छा, 20 रुपयाला धाग्याचा बंडल आहे. आणि हे गुलाब 80ला किती आहेत? 20 आहेत काय? चल चालेल, thank you. आणि हे पानं कशी निंबाची?
वाला 20 का 3 10 का है.
10 रुपयाला एक, 20 रुपयाला 3. आणि दुर्वा कसा आहे? 20 रुपये. आणि ही तुळशीची जुडी 60 रुपये आहे तुझ्याकडे. आणि पानं कशी आहेत? 20 रुपये. नाही, एवढी नाही चांगली पानं. हे आता आपण बघितले सगळे, शनी मंदिरपर्यंत आलेलो आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.